वळत पुढच्या बातमीकडे. मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गट आता सज्ज झालेला आहे. Kishori Pednekar घरोघरी जात मतदार यादी तपासणार आहेत. मतदार यादीनुसार दुबार आणि अन्य दुरुस्ती तपास मोहीम आता हाती घेण्यात येणार आहे. तर आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गट सज्ज झालाय. Kishori Pednekar आता घरोघरी जाऊन मतदार यादी तपासणार आहेत आणि त्यानुसार दुबार आणि इतर दुरुस्ती तपास मोहीम राबवण्यात येते आहे.
मग आम्ही असं ठरवलं की आपण घरोघरी जाऊ, आपण घरोघरी फिरू. जे आपली लोकं आहेत, ज्यांचे दुबार आलेत, त्यांचे फॉर्म आम्ही भरून घेऊ आणि ते आम्ही घेतोय. आमच्याकडे यादीचा असा एक नमुना असतो. डी म्हणजे डेथ, टी म्हणजे ट्रान्सफर, एस म्हणजे आमचा, असे आम्ही याद्यांमध्ये काढतोय आणि त्यांचे दुबार फॉर्म भरून घेतोय. जे खरंच कारण नसताना दुबार केले आणि त्यांना लिहूनही घेतोय तो फॉर्म भरून.